जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला.
तर हा व्हिडिओ सगळीकडे आता व्हायरल होत आहे. शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ पाहून चर्चा सुरू आहेत की कर्जमाफी होणार की नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कर्जमाफी होणार आहे की नाही. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर हा व्हिडिओ एडिट केलेला आहे, हा जुना व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आत्ताचाच आहे, पण त्याच्यात आवाज जुना 2018चा टाकलेला आहे. आत्ता झालेल्या हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. 2015 ते 18च्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कागदपत्राच्या त्रुटी वाचून राहिलेली आहे, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, असं हिवाळी अधिवेशनात सांगण्यात आलं आहे. तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. तर असे होते संपूर्ण अपडेट. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.